नमस्ते बालमित्रांनो, आज आपण इयत्ता पहिलीच्या बालभारती या पाठ्यपुस्तकातील माझ्या या दारातून ही कविता पाहणार आहोत. माझ्या या दारातून कोण कोण येते, कोण कोण येते? मामा येतो नि मामी येते, गोड गोड खाऊ देऊन जाते. काका येतो नि काकी येते, छान छान बाहुली देऊन जाते. माझ्या या दारातून कोण कोण येते, कोण कोण येते? दादा येतो नि वहिनी येते, चणे फुटाणे देऊन जाते. बाबा येतात नि आई येते, गोड गोड पापी घेऊन जाते. माझ्या या दारातून कोण कोण येते, कोण कोण येते?